हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, चैत्र महिन्यातली पौर्णिमा, तर या दिवशी तुम्हाला कोणते उपाय करायचे आहेत हे मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या कुलदेवीची उच्च कोटीची अशी सेवा करायची आहे, कारण शारदीय नवरात्रोत्सवाप्रमाणेच चैत्र नवरात्रोत्सवाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. प्रत्येक पौर्णिमेला आपण महालक्ष्मींची आणि भगवान श्री विष्णूंची उपासना करत असतो आणि त्यासाठी आपण सत्यनारायण घालत असतो. तर ज्या माझ्या मैत्रिणींची इच्छा आहे सत्यनारायणाचं व्रत सुरू करण्याची, त्यांनी चैत्र पौर्णिमेपासून सत्यनारायणाच्या व्रताला सुरुवात करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेपासून बारा महिन्याच्या सत्यनारायणाच्या व्रताला सुरुवात करू शकतात, पण चैत्र पौर्णिमेपासून सुद्धा तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. भगवान श्री विष्णूंची उच्च कोटीची अशी सेवा आहे. त्यामुळे ज्या माझ्या मैत्रिणींची इच्छा आहे सत्यनारायण सुरू करण्याची, त्यांनी नक्कीच चैत्र पौर्णिमेपासून सत्यनारायणाच्या व्रताला सुरुवात करावी. तर चैत्र नवरात्र नुकतेच झालेले आहेत आणि चैत्र नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची उच्च कोटीची सेवा करायची असते ती चैत्र पौर्णिमेपर्यंत. पण ज्या माझ्या मैत्रिणींना ही सेवा करणं शक्य नाही झालं त्यांनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची उच्च कोटीची सेवा करावी. वर्षभर आपल्याकडून कुलदेवीची उच्च कोटीची सेवा करणं शक्य होत नाही, त्यामुळे आपण शारदीय नवरात्रोत्सवामध्ये कुलदेवीची उच्च कोटीची सेवा करत असतो. अगदी त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा ही सेवा करायची असते. शारदीय नवरात्रोत्सवाप्रमाणे चैत्र नवरात्राला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या काळात जर तुम्हाला कुलदेवीची सेवा करणं झालं नसेल तर तुम्ही चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची उच्च कोटीची अशी सेवा आणि उपाय करू शकता. तर ते कोणते उपाय आहेत हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चैत्र पौर्णिमा पाच आणि सहा एप्रिल दोन दिवस आहे, त्यामुळे या दोन दिवसांपैकी एका दिवशी तुम्ही कुलदेवीची सेवा करू शकता. शक्य झालं तर तुम्ही हनुमान जयंतीच्याच दिवशी ही सेवा करा. यामध्ये तुम्हाला कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे पाण्याने, पंचामृताने. तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल त्या मंत्राने तुम्हाला कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतरची सगळ्यात उच्च कोटीची सेवा जी आपण नवरात्रामध्ये करतो ती म्हणजे सप्तशतीचे पाठ आपल्याला करायचे आहेत. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा. बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी चैत्र नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा अठ्ठावीस पाठ केलेले आहेत, त्यांनी सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ करावा. त्याचबरोबर ज्या माझ्या मैत्रिणींनी दुर्गा सप्तशतीचे पाठ केलेले आहेत पण होम केलेला नाही, त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी होम हवन सुद्धा करू शकता, कन्यापूजन सुद्धा करू शकता. त्याचबरोबर पाच सात सुवासिनींना बोलून त्यांना हळदी कुंकू वगैरे देऊन त्यांचा सुद्धा मान सन्मान तुम्ही या दिवशी करू शकता. बऱ्याचदा आपले कामं होत नसतात, आपल्याला बऱ्याचशा अडचणींचा सामना करावा लागतो, कारण आपल्यावरती आपल्या कुलदेवीची कृपा नसते, कारण आपण त्यांचा मान सन्मान करत नसतो, त्यांची सेवा करत नसतो. त्यामुळे या काळामध्ये तुमचं जे मूळ कुळस्थान आहे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करू शकता.
ज्या माझ्या मैत्रिणींना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नाहीये पण त्यांना कुलदेवीची उपासना करायची आहे, त्यांनी श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळणाऱ्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पुस्तकातील सिद्ध कुंजिका स्तोत्रम अकरा वेळा तरी वाचावं. सिद्ध कुंजिका स्तोत्रम हे तुमचं पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अकरा वेळा वाचून होईल. याला वेळ पण लागणार नाही. जर तुम्ही वर्किंग वगैरे असाल आणि तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे, त्या माझ्या मैत्रिणींनी अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ करावा. आणि सिद्ध कुंजिका स्तोत्रम अकरा वेळा वाचल्यामुळे दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्या इतकीच तुमची सेवा भगवतीची होणार आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या मैत्रिणींना विनंती आहे की तुम्ही हे स्तोत्र अकरा वेळा तरी किमान वाचा. तर ज्या माझ्या मैत्रिणींकडे नित्यसेवा स्तोत्र मंत्र हे पुस्तक नाही आहे, त्यांनी गुरुपीठ हे ॲप डाउनलोड करावं किंवा यूट्यूबवर सुद्धा ही सिद्ध कुंजिका स्तोत्रम तुम्ही ऐकू शकता. ज्या माझ्या मैत्रिणींना ही सेवा करणं शक्य नाही, त्यांनी ललिता पंचक स्तोत्र वाचावं किंवा श्रवण करावं. या पुस्तकामध्ये संस्कृतमध्ये आणि प्राकृतमध्ये दोन्हीही अनुवाद दिलेले आहेत. यातील जे शक्य होईल ते तुम्ही वाचावं. खूप खूप प्रभावी अशी कुलदेवीची सेवा आहे. ललिता पंचक स्तोत्र हे अत्यंत प्रभावी असं स्तोत्र आहे. यामुळे तुमच्यावरती कुलदेवीची अखंड कृपा राहते आणि तुम्हाला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागत नाही. त्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक असतो, मूर्ती असते किंवा महालक्ष्मीची मूर्ती असते. यापैकी एकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुम अर्चन म्हणजे काय, तर देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकवाचा केलेला अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन. आणि ही खूप अशी प्रभावी सेवा आहे. ज्याप्रमाणे आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणार आहोत, ज्या दिवशी आपण सत्यनारायण करणार आहोत त्या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचंय आणि ज्या दिवशी आपण भगवतीची सेवा करणार आहोत त्या दिवशी आपल्याला कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे. नवार्णव मंत्र म्हणत तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं आहे आणि ही सेवा आपल्याला भगवतीसाठी करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करायचा आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन कुलाचार करणं शक्य नाहीये, त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यात असणाऱ्या कुलदेवीच्या टाकासमोरच आपल्याला हा मानसन्मान करायचा आहे. मानसन्मानमध्ये तुम्हाला तुमच्या देवीची ओटी भरायची आहे. ओटीचं जे साहित्य असतं ते सगळं घ्यायचं आहे, ज्यामध्ये देवीचा सगळा शृंगार, बांगड्या, सिंदूर, टिकली, मेहंदी आणि नारळ, गजरा, एक फळ घ्यायचं आहे आणि दक्षिणा घ्यायची आहे. अशी ओटी तुम्हाला देवीची भरायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवीच्या टाकासमोर ही ओटी न्यायची आहे आणि आपल्या छातीपर्यंत ही ओटी आणायची आहे. असं तीन वेळा करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही ओटी खाली ठेवून द्यायची आहे. आता या ओटीचं काय करायचं, तर ही ओटी तुम्ही जेव्हा तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाल तेव्हा ही ओटी तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या सासूबाईंना ही साडी देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःही वापरू शकता. तर यापैकी कुठलीही एक सेवा तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. मनापासून केलेली सेवा ही देवीपर्यंत पोहोचत असते आणि ज्या माझ्या मैत्रिणींना सगळ्या सेवा करणं शक्य आहे त्यांनी ह्या सगळ्या प्रभावी सेवा केल्या तरी चालतील. यामुळे तुमच्यावरती तुमच्या कुलदेवीची अखंड कृपा राहते, तुमच्या भोवती एक संरक्षण कवच तयार होत असतं. त्यामुळे जेवढी तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा करत असता तेवढंच महत्त्व तुमच्या कुलदेवीच्या सेवेला सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा.
त्यानंतर आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत आणि एकवीस लवंगा आपल्याला देवीच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहेत. ज्याप्रमाणे माता लक्ष्मींना लवंग अतिशय प्रिय आहे, अगदी त्याच प्रकारे कुलदेवीला सुद्धा लवंग खूप प्रिय आहे. ज्याप्रमाणे आपण कुमकुम अर्चन करत असतो, अगदी त्याच प्रकारे तुम्ही लवंगांचं सुद्धा अर्चन करू शकता. खूप प्रभावी अशी सेवा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक एक लवंग हातात घ्यायचे आहे आणि तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवरती जो मंत्र दिसत आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, हा कमलात्मक मंत्र आहे. हा मंत्र म्हणत तुम्हाला देवीच्या चरणाजवळ ही एक लवंग अर्पण करायची आहे. अशाच प्रकारे तुम्हाला एकवीस लवंगा या मंत्राचा जप करत देवीच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. तर अशा प्रकारे एकवीस लवंगा देवीच्या चरणाजवळ अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी या लवंगांचं काय करायचं आहे, तर तुम्हाला त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत का, तर नाही. लवंगा ज्या आहेत त्या औषधी स्वरूप असतात, त्यामुळे तुम्हाला या लवंगा प्रसादासारख्या रोज एक खायच्या आहे. तुम्ही एका डबीमध्ये देव्हाऱ्यातच ह्या लवंगा ठेवू शकता. पिरियडमध्ये खाऊ नका, इतर दिवशी तुम्ही खाऊ शकता. पण बऱ्याच माझ्या मैत्रिणी भाजीमध्ये वगैरे वापरतील, तसं करू नका, कारण आपण या देवीच्या चरणाजवळ अर्पण केलेल्या लवंगा आहेत, त्यामुळे तुम्हाला या प्रसादा समान आहेत. त्यामुळे तुम्ही एक एक लवंग रोज प्रसादासारखी खाऊ शकता आणि हा प्रसाद तुम्ही खाल्ल्यामुळे तुमच्यावरती कुलदेवीची अखंड कृपा राहते, तुमच्यावरती आशीर्वाद राहतो. त्यामुळे ह्या लवंगा तुम्ही एका डबीमध्ये देवाऱ्यामध्ये ठेवू शकता. तर ही उच्च कोटीची अशी सेवा तुम्हाला कुलदेवीची चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. चैत्र पौर्णिमा जरी दोन दिवस असली तरी सहा तारखेला म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशीच तुम्ही ही सेवा करा. या दिवशी तुम्ही सुवासिनींना बोलून त्यांचा सुद्धा मान सन्मान करू शकता. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.